आता हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात Uddhav Thackeray सुद्धा आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. हिंदी सक्ती विरोधी लढ्यातील समितीच्या प्रतिनिधींना चर्चेचं निमंत्रण देण्यात आलंय. आज Uddhav Thackeray मातोश्रीवर चर्चा करणार आहेत. Uddhav Thackeray काय भूमिका घेणार याकडे लक्ष असणार आहे. Raj Thackeray आणि दादा भुसे भेटी दरम्यान Uddhav Thackeray यांची बैठक सुद्धा महत्त्वाची आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बोलावलेल्या बैठकीबाबत देखील बैठकीत चर्चा केली जाईल अशी माहिती सध्या मिळतेय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, हिंदी भाषेच्या सक्ती विरोधात Uddhav Thackeray सुद्धा आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. हिंदी सक्ती विरोधी लढ्यातील समितीच्या प्रतिनिधींना चर्चेचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर राज्य सरकारकडनं हिंदी भाषे हिंदी भाषेसंदर्भात जो आपण बघितलं जी आर काढण्यात आलेला आहे, त्यानंतर मनसे देखील आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळाली. पण आता या ठिकाणी Uddhav Thackeray देखील आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळत आहेत.
जी
आपण या ठिकाणी बघितलं तर Uddhav Thackeray यांनी हिंदी सक्ती विरोधी लढ्यातील समितीच्या प्रतिनिधींना यासाठी चर्चेसाठी आमंत्रण दिलेलं आहे. आपण बघितलं दुपारी साडेबारा वाजता मातोश्री येथे ही हिंदी संदर्भामध्ये भाषा संदर्भात चर्चा देखील केली जाणार आहे.
जी
आणि या दरम्यान आपण बघितलं Raj Thackeray आणि दादा भुसे यांची साडे अकरा वाजता Raj Thackeray यांच्या शिव शिवतीर्थ या निवासानी भेट होणार आहे. आणि त्यानंतर आपण बघितलं Uddhav Thackeray यांची देखील ही बैठक असेल, त्यामुळे या बैठकीला महत्व असणार आहे. तसंच आपण या ठिकाणी बघितलं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील बैठकही बोलावली होती आणि त्या बैठकीबद्दल देखील या चर्चा केली जाणार आहे Uddhav Thackeray यांच्या बैठकीमध्ये.
जी
आणि या बैठकीनंतर Uddhav Thackeray काय भूमिका घेतील हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्यासाठी सर्वांचं लक्ष Uddhav Thackeray यांच्या बैठकीकडे लागलेलं आहे.
जी बरोबर. जी जी धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.